जय भीम मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा संविधान प्रवासमध्ये स्वागत करतो. तर काल आपण Part 4 DPSP Article 38 बघितलं होतं. तर आज आपण आर्टिकल 39 बघणार आहोत. राज्याने धोरण बनवताना लोकांच्या कल्याणाचा विचार करूनच काम करायचं आहे. यामध्ये समाजात न्याय, समानता आणि सगळ्यांना समान संधी मिळावी यासाठी काही तत्वे सांगितले आहेत. याच्यातील पहिले तत्व जसे की संपत्तीचे समान वितरण. देशातील संपत्ती, जमीन, जुमला आणि कारखाने हे सर्व एकाच व्यक्तीकडे असू नये. याचा फायदा देशातील प्रत्येक नागरिकाला मिळाली पाहिजे. दुसरा, एकाधिकारीशाही थांबवणे. कुठलाही उद्योग किंवा व्यवसायात एकाच व्यक्तीचं वर्चस्व असू नये. राज्याने स्पर्धा आणि न्याय टिकवून ठेवावे. तिसरा, स्त्री पुरुषांना समान वेतन. समान कामासाठी स्त्री आणि पुरुष यांना समान पगार मिळावे. कामावरून कोणत्याही प्रकारचा भेदभाव होऊ नये. चौथा, मुलांचे संरक्षण. लहान मुलांना कारखान्यात किंवा खणीत आणि धोकादायक ठिकाणी काम करायचं बंद करावे. त्यांना शिक्षण आणि आरोग्य मिळालेच पाहिजे. तरुणांचे संरक्षण. तरुणांना अन्यायकारक पद्धतीने कामाला लावू नये. त्यांचे शारीरिक आणि मानसिक आरोग्याचे जपणे हे राज्याची जबाबदारी आहे. सहावा, कामगारांचा सन्मान. कामगारांचे शोषण होऊ नये, त्यांना न्याय, पगार आणि सुरक्षा मिळालीच पाहिजे. तर आपलं आर्टिकल 39 इथं संपलेलं आहे. उद्या आपण आर्टिकल 40 बघूया. जय हिंद, जय भारत, जय संविधान.